शुभ सकाळ मंडळी, मी माधुरी आणखी एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. तर माझी सकाळची कामं सगळे आटोपली आहेत आणि रुद्रांशची शाळेची वेळ झाली, त्याची तयारी झाली. व्हॅन येते त्या ठिकाणी मी आता त्याला सोडून देणार आहे. तर रुद्रांश म्हणतो, मम्मी तू छान दिसते ह्या ड्रेसवरती. तर हा ड्रेस मी पहिल्यांदाच यूज म्हणजे वापरला आहे, मेसोवरून ऑर्डर केला आणि खूप छान आहे. आपण गाऊन कसं घरी वापरतो आणि मार्केटमध्ये वगैरे जायला आपल्याला चेंज करावं लागतो, पण जर असे मॅक्सी लॉंग ड्रेस आपण घातलं ना तर स्टायलिश पण दिसतात आणि बाहेर जायचं म्हटलं तर आपण याच्यावर जाऊ शकतो इझिली, चेंज न करतासुद्धा. बाहेर जायला घरी घालायलासुद्धा छान आहेत, कम्फर्टेबल आहेत, मला आवडलं. आणि एक आहे माझ्याकडे आधीचा आणि आता मी हा दुसरा घेतला, म्हणजे आता गाऊन न घालता आपण घरी असे ड्रेस घालायचे असे मी ठरवलं, तर खूप छान आहे. आणि ह्या ड्रेसचा कापड पण मस्त असते, टिकाऊ, तुम्ही कसंही घाला कसेही यूज करा, छान असं टिकते, लवकर फाटत नाही किंवा काही नाही.
बाहेर बघा एकदम निळा झार असा आकाश आहे आणि कडक ऊन निघाली आहे, असं वाटत नाही की उन्हाळा आहे. गरम भयानक होते, गरमी भरपूर होते. आणि रुद्रांशची झाली आहे तयारी, रुद्रांश पाणी पितो आहे. आणि मी पण रेडी आहे आता. आणि आता याला नेऊन देते शाळेकडे, आता थोडंसं समोर सोडावं लागतं मला, तर तेच तयारी वगैरे झाली आहे.
रूमपासून 5 मिनिटाच्या अंतरावर रोड आहे आणि त्या रोडावरच मग रुद्रांशला आणून द्यावं लागतो आणि इथेच व्हॅन थांबते. आणि रुद्रांशचं आजकाल कसं असते, अभ्यास करायचं नाही, अभ्यास करतो पण लिहायचा कंटाळा करतो. मग त्याला आता व्यवस्थित समजावून सांगते की अभ्यास करायचं असते बाळा, नाही केलं तर मग आपल्याला पैसे कुठून मिळणार, नोकरी कसं करणार, अभ्यास केल्याशिवायच मग आपल्याला सगळं काही येते, नाहीतर मग लोकं फसवतात. जर तू मेहनत केलं तरीसुद्धा तुला फसवणार, कामाचे पैसे बरोबर देणार नाही, असं वगैरे व्यवस्थित सांगावं लागते, तेव्हा कुठे तयार होतात. आणि मुलांना कसं आहे ना, त्यांच्या परीने व्यवस्थित समजावलं ना तर ते व्यवस्थित समजतात. शाळेत गेला रुद्रांश सोडून दिलं, त्याच्यानंतर मी माझी कामं करायला घेतली. तर बेड आवरून घेतला, बेडशीट चेंज करायची होती ती चेंज केली, बेडशीट वगैरे धुवायची होती चेंज करून, तर तेच करते आहे. आणि ही नवीन बेडशीट मी काढली आज अंथरायला, हे तर बघितलं तर डबल बेडची आहे आणि आमचं बेड सिंगल आहे तरीसुद्धा अंथरून घेतलं, दिसायला छान आहे आणि किती ठेवायचं आणि खूप सुंदर आहे. तर असं वाटलंच मला अंथरलं पाहिजे, तर अंथरून घेतली. आणि ही मी मागेच ऑर्डर केली होती, ऑर्डर करून 8 दिवस झाले असतील, ठेवलेलीच होती तशी, तर म्हटलं अंथरून घ्यावं. बेड वगैरे व्यवस्थित करून घेते. त्याच्यानंतर कपडे आहेत नाश्त्याचे, चहाचे भांडी आहेत ते घासून घेणार. आणि आम्ही ठरवलं आहे की आज जंगलात जायचं, तर घरातली सगळी कामं आटपायची आणि पटकन नंतर जायचं. कसं मुलं असतात ना, मग मुलांना पण, मुलांना म्हणजे रुद्रांशला मग मी जिथे गेली तिथे तिथे त्याला माझ्यासोबत यायचं असते. तर मग तो शाळेत गेला. आता त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे जंगलामध्ये. तर जंगलामध्ये जायच्या आधीसुद्धा घरातली जी काही कामं असतील ती एकदम करून ठेवायची परफेक्ट, कारण तिकडून आल्यानंतर आपण फिरून फिरून थकलेलो असतो, अजिबात करायची इच्छा होत नाही कामं वगैरे जे काही असतील ते. तर मग आल्यावर नुसतं थोडा वेळ तरी आपण आराम केलं किंवा बसून राहिलं तर मग आपल्याला रिलॅक्स वाटतो. कशी वाटली नवीन बेडशीट? छान आहे ना दिसायला, एकदम छान वाटते. आणि रुद्रांश शाळेतून आला तर त्याला पण आवडली आणि त्याने बघितलं होतं, मी घेतली त्यावेळेस, दाखवली होती त्यावेळेस. आणि यांना नाही सांगितली होती, नाही बघितली, यांनी नाही बघितली होती, कारण आपण ऑनलाईन वगैरे घेतो ना, माणसांना नाही आवडत. तर आलो आम्ही बघा जंगलामध्ये. तर आम्ही राहतो तिथून जंगल 4-5 किलोमीटर आहे, तर गाडीनेच यावं लागते आणि गाडीनेच आलो आम्ही. रस्त्याच्या बाजूला मग गाडी लावली जाते आणि मग आम्ही जंगलामध्ये येतो. तर आज ना आम्ही दोघीच जणी आलो आणि इकडून जे कोणी जात होते त्यांना लिफ्ट मागितलं आणि आलो आम्ही जंगलामध्ये. आवड असली तर सवड काढावं लागते म्हणतात ना, त्या पद्धतीने. त्यांची पण बाजूच्या ताईची मुलं पण शाळेत गेली होती, माझा मुलगा पण शाळेत गेला होता आणि शाळेतून येईपर्यंत त्यांच्या यायच्या आतमध्ये आम्हाला घरी जायचं होतं. तर बराच जंगल फिरलो आम्ही, शेवटी आम्हाला काही मिळालं नाही.
एक वास्ता भेटला आता, वास्त्याच्या वरच आता समाधान. काटे आहेत याला, काटे आहेत. अजून शोधा आता. बापरे, मच्छर किती आहेत रे बाबा रे बाबा रे, मच्छर खूप आहेत. सी, मस्त भोंबड्या भेटले असते ते इथंच पाणी आहे, धुई धाय केला असता ना नेला असता, आहे का नाही? मस्त काही नाही भेटत नाही तर का एक तरी भेटायला पाहिजे का नाही? इथंच सिलतो ना. हो, मस्त कोवडा आहे. मच्छर कसे आहेत. एवढा मोठा होता पण थोडासाच निघते. हो, खेड्यागावचे होत, आम्हाला सगळं समजते. एवढा निघला. जिकडे तिकडे ग्रीनरी, जंगल, फॉरेस्ट. मस्त पाण्याचा झरणा आहे इकडे, सगळं काही. त्यामध्ये बांबू असतात, जंगलामध्ये असतात, शेतामध्ये असतात, त्याला निघतात वाष्टे. हे बघा, आहे एक, ये जिसको भी निकाल लेती हूँ. छोटे छोटे आहेत हे, आता निघत आहेत. हे बघा, हे असे निघत आहेत. आणि हा एक आहे, याला काढते. हे बघा, हे निघत आहेत, हे निघत आहेत. अजून वेळ आहे निघायला. अजून इथं बांबूचे झाड आहेत, जरा बघून घेते, लांबूनच बघते. काही जायचं तिकडे, काही मिळत नाही ना काही नाही.
इथे हे एक मिळालेलं आहे. ते सालपट वगैरे काढून घ्यायची. काटे असतात हे आहेत ना, हे टोक, याला काटे असतात, हाताला टोचतात. ते जठर होऊच नव्हती देत वालायले, है ना? तोडून घेत होती. तेवढे बी कवडे चांगले नाही वाटत, तुरट तुरट लागते भाजी. नाही तर. चला, हं. एवढे दोन तीन राहिले तर भाजी होते. मस्त काड्या आहेत ग, काडे नेनेवाले फक्त येनेवाला पाहिजे जंगलात. वारले बी आहेत मस्त. एक तर भोंबडी राहते, डुंबर आहेत एवढे पण. हे इकडे असं दिसले ना रांजेले? हा, हो ना, तर काड्याले कमी नाही आहे. मग आता का जमा करता? तर न्याल नाही ना, का जमा करता? तर कोण नेणार आहेत का? याल ना जमा कराल, कोणी नेणार नाही. इकडेच दिसले होते ना मगाशी. वाजते ग. त्या बाजूला जाऊन येऊ का?
हा.
जाऊन येऊ का बरं? ये बी नाही बाई राखणेवाला. बाबाजी. आला नाही इकडे आहे
चक्का उंदीर कान, हे कान, ते कान, ते कान, नाही का?
तुम्ही तर असेच आणले होते ना त्या दिवशी, एक दोन होते.
हा.
चौक रावले, कोणाला मागायची जरूरत नाही.
जरूरत नाही.
जंगलामध्ये सगळं भेटते, फक्त येवाले पाय पाहिजे, है का नाही? आपण बी नाही येतो ना बाई आता. चला, तुम्ही चला म्हणता तर मी चला म्हणता.
सोबत.
आता कशाला जाऊन तर, चला रिटर्न. चला, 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 रिटर्न चला. नाही आहेत वाजते. माकडी जांभूळ राहत असतील इकडे. हे जांभळीचे झाड आहेत.
ते लहानवाली, मोठीवाली नाही. तिला माकडी म्हणतात, तुम्ही नाही म्हणत? आमच्याकडे माकडी म्हणतात. कोणीकडनं निघून तर ह्या झाडाला जाऊन चला, येते असेल एकानं वाजता उस्ताद. चला आता रोडावर. तो उंदीरकांच्या पान आहे मस्त मोठा. चला.
ए बापा, जंगल जंगल.
भूल भुलैया, भूल भुलैया हो गया. रुद्रांश आया तो सब भूल भुलैया बन गया है ना. चला, ते गाड्या वाजतात तिकडे, असे वाजतात ते का होत असे. चला, रोडाले लागून तर गाडी दिसल, समोर जावा लागल गाडी. आपण गाडीच्या बहुत मागे आला. चल ये दादा, हे डुमरा आहे. चला पायत पायत. चल रुद्रांशी ये, चला.
आता तो पाणी नाही आहे ना.
कोणीकडच्या कोणीकडे निघते बाबा जंगलात माणूस.
हो यार.
आता रोड पहा रे बाबा, हायवे, नाही तर हरवून हरवू तर नाही, हायवेला निघूनच.
हो.
चलो.
हे दुसऱ्या दिवशीचे व्हिडिओ आहेत. परत दुसऱ्या दिवशी आम्ही जंगलामध्ये आलो होतो आणि जंगलामध्ये आल्याबरोबर पाऊस तर नव्हता. आम्ही घरून निघालो त्यावेळेस ऊन होती, असं पावसाचं वातावरण अजिबात नव्हता. आणि आम्ही 5-6 किलोमीटर लांब आलो होतो बाईकनी. तर रुद्रांशसुद्धा आला होता आमच्यासोबत, कारण रुद्रांशचे पप्पा ड्युटीवर जातात, मग त्याला कुठं ठेवायचं? आणि मी जिकडे गेली तो माझ्या मागे मागेच असतो. मग मुलांना पण, आपल्या मुलांना पण माहीत पाहिजे जंगलामध्ये जायचं कसं, म्हणजे जायची वगैरे सवय पाहिजे, ओळख पाहिजे झाडांची वगैरे. तर हे सगळं. आणि रुद्रांश ना इतक्या वयामध्ये त्यांनी बऱ्याचदा जंगलामध्ये आला आहे तो माझ्याबरोबर, मी जाते तर, आणि त्याला आवडते सुद्धा, येतो तो फिरायला आणि चालतो सुद्धा, वर पहाडीवर सुद्धा चढतो.
हे आहेत बघा <clears throat> बांबूचे वास्ते, सगळे कोवळे आहेत आणि अगदी साफ वगैरे असे केलेले आहेत. तर याला कापून याची भाजी करणार आहे. बरेच पदार्थ तर करतात, तुम्हाला माहितीच आहे. आमच्याकडे एक दिवशी आणली होती आणि तर थोडीच आणली होती. आणि आज आम्ही जंगलामध्ये गेलो होतो तर तिथून पण थोडीच आणली, कारण जंगलामध्ये आता निघतात आणि माकडं कसे आहेत, बांबूचे हे कोवळे कोंब असतात ना, यांना खातात. हे एकदम कोवळे आहेत, हे जरा जठर आहेत. हा हिरवट भाग काढून फेकायचा, हे पांढरा पांढरा भाग दिसतो त्याला कापायचा आणि छान वाटते भाजी. त्या त्या भागामध्ये खातात नाही खात ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्या भागामध्ये खातात. लोणचं केलं जातो, भाजी केली जाते, वडे केले जातात, अजून काय काय करतात माहीत नाही, पण हे तीन पदार्थ केले जातात आम्हाला माहिती आहे आणि छान लागतात.